हॅलो एव्हरीवन, आज आपण मस्त असा लहान मुलांच्या आवडीचा आलू पराठा बघणार आहोत. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आवडीचं चीज आपण यामध्ये टाकणार आहोत, तर ते भरपूर आवडीने खातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. टिफिनसाठी, नाश्त्यासाठी कधीही तुम्ही बनवून देऊ शकता. मस्त असं आहे, तर हेल्दी रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून नॉर्मल आपण चपातीसाठी पीठ मळतो थोडंसं त्यापेक्षा घट्ट मळायचं आणि आपण थोड्या वेळ ठेवणार आहोत मुरवेपर्यंत, जोपर्यंत आपलं जे बटाट्याचं फिलिंग आहे ते आपण तयार करून घेऊया. तर त्यासाठी आधी मी लसूण, कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेणार आहोत. बटाटे पण बॉईल करून घेतलेले आहेत. बटाटा खूप जास्त उकडवून घ्यायचा नाही, बऱ्यापैकी थोडासा कचरट जर असला ना तर ते जास्त पातळ होत नाही अशा पद्धतीने. आणि मी किसून घेतलेला आहे जेणेकरून आपल्याला लाटायला अजिबात अडचण येत नाही. आता बटाटा पण आपला व्यवस्थित असा तो बऱ्यापैकी थंड झाला आहे आणि आता आपण फोडणी देणार आहोत. तर एका फोडणी पात्रामध्ये तेल घालून जिरं मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर जे आपण लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरचीचं वाटण होतं तेही देखील व्यवस्थित परतवून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं ना, चव ही अप्रतिम लागते. कच्चं टाकलेलं गोष्ट वेगळी आणि ही आपण फोडणी दिलेली आहे त्यामुळे मस्त अशी टेस्ट लागते. तर हे आपण याच्यामध्ये घालून घेतलं, चवीनुसार मीठ देखील यामध्ये घालून घेतलं आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता असं बऱ्यापैकी घट्ट असं हे आपलं आलूचं फिलिंग पाहिजे, जेणेकरून आपले पराठे अजिबात फुटत नाही अशा पद्धतीने. तर थोडंसं आपण पीठ तेल लावून व्यवस्थित असं पीठ मळून घेऊया व्यवस्थित. बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने आलू पराठे तयार करत असतात, तर माझी ही पद्धत आहे आणि याच पद्धतीने माझे पराठे जर व्यवस्थित होतात तर तुम्हीही बघू शकता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही देखील ही पद्धत फॉलो करू शकता. व्यवस्थित सगळीकडे सारण पसरतं आणि अजिबात पराठे लाटताना फुटत नाही. तर या ट्रिक्स जर लक्षात घेतल्या ना तर आपले पराठे कधीही बिघडणार नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित सगळीकडे आपण हे बटाट्याचं जे चटणी बनवलेली आहे ती सगळीकडे पसरवून घेणार आहोत. आणि मुळातच आपण जर लहान मुलांसाठी बनवतोय तर मस्त असं हे अमूलचं चीज घेतलेलं आहे. चीज देखील वरतून मी किसून टाकते. तुम्ही डायरेक्ट या बटाट्याची आपण जी चटणी बनवली यामध्ये देखील टाकलं तर मिक्स करून घेतलं तरीही देखील चालतं, पण कुणाला आवडतं कुणाला नाही त्यासाठी मी हे असं वेगवेगळं ठेवलेलं आहे.
आता आपण जे दुसरी लाटलेली आहेत हे पीठ ते आपण यावरती घालूया आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ लावून घ्यायचं जेणेकरून हा पराठा खाली चिकटत नाही आणि त्याचबरोबर वरतून देखील आपण सगळ्या बाजूंनी सेम प्रेस करायचं जेणेकरून आतलं जे फिलिंग आहे ते सगळीकडे एकसारखं पसरतं. आणि हे असं करता करताच ना आपला अर्धा पराठा या ठिकाणी तयार होऊन जातो. मग आपल्याला अगदी थोडासा पराठा हा लाटायचा आहे आणि तोही तुम्ही बघू शकता अगदी हळूवार हाताने पसरतो देखील आहे आणि खाली आपण पीठ घातल्यामुळे तो व्यवस्थित फिरतो देखील आहे. आणि बघू शकता कुठे देखील पराठा फुटलेला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भरपूर प्रमाणात पातळ असे मी हे पराठे करते. जाड पराठे बिलकुल चांगले लागत नाही. हा पातळ असा मस्त केलेला आणि छान असं साजूक तूप घालून तुम्ही बटर वापरू शकता, पण मी घरचं साजूक तूप वापरते. आणि मस्त असे खरपूस खमंग हे भाजून घेणार आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगत जा. त्याचबरोबर जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करत जा. तर बघू शकता मस्त असा खरपूस भाजलेला आहे. तुम्ही दही, लोणचं किंवा सॉससोबत देखील खाऊ शकता आणि लहान मुलांसाठी बनवलं आहे तर मस्त असं सॉस लावून त्याचा रोल बनवून देखील तुम्ही मुलांना टिफिनला किंवा घरी असा खायला देऊ शकतात. तर अशा ठिकाणी मस्त असे खरपूस खमंग भाजून झालेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं आतलं फिलिंग देखील सगळीकडे पसरलेलं आहे. अशा पद्धतीने चीज मी जरा कमीच घातलेलं होतं. तर अशाच पद्धतीने सगळी आपण पराठे बनवून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.